नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये नायलॉन साबुदाण्याचा खमंग चिवडा पाहणार आहोत. तर तुम्ही म्हणाल नायलॉन साबुदाणा चिवडा म्हणजे काय, बनवायला अतिशय सोपा आहे, पण हा बऱ्याच वेळा फुलला जात नाही, तर दातालाही चिकटतो. पण हा नायलॉन साबुदाणा पूर्णपणे 3 ते 4 पट कसा फुलवतात, जसा मार्केटमध्ये 3 ते 4 पट फुलतो तो कसा, तोही तुम्हाला मी एक ह्याची ट्रिक दाखवणार आहे. ती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तरी ते जाड आकाराचा बाजारात जो मिळतो तो नायलॉन साबुदाणा घेतलेला आहे एक वाटी, सुक्या खोबऱ्याचे काप घेतले अर्धी वाटी, शेंगदाणे घेतले अर्धी वाटी, तसेच वाळवणीचा बटाट्याचा किस घेतला एक वाटी, कढीपत्ता घेतलेला आहे, हिरव्या मिरचीचे तुकडे, सेंधव मीठ व पिठी साखर घेतलेली आहे. यामध्ये बटाट्याचा किस व सुके खोबरे, कढीपत्ता, पिठी साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही वापरला तरी चालेल. तरी ते हा नायलॉन साबुदाणा घेतला आहे, मोठ्या आकारात मिळतो तो. तर हा बऱ्याच वेळा फुलला जात नाही, तर बाजारमध्ये जो चिवडा मिळतो तो कसा छान गुबगुबीत दाताला न चिकटणारा असतो तो का, तर ते तुम्हाला सांगते. तर हा नायलॉन साबुदाणा जाड बुडाच्या कढईत घेऊन छान आपल्याला 2 ते 3 मिनटं कडकडीत असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून तो छान तेलामध्ये फुलला जाईल. जर हा तळण्यापूर्वी नायलॉन साबुदाणा जर तुम्ही भाजून घेतला तर नक्की हा साबुदाणा 3 ते 4 पट फुलला जातो. ही स्टिक मार्केटवाले वापरतात. तर हा सर्व नायलॉन साबुदाणा भाजून झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून घेतल्यानंतर तळण्यासाठी तेल ठेवले आहेत कढईत आणि चिवडा तळून झाल्यानंतर अशा प्रकारे एका चाळणीत काढून घेणे. आणि नायलॉन साबुदाणा तळण्यापूर्वी तेल आपल्याला छान कडकडीत गरम झालेले पाहिजे. तर इथे छान तेल कडकडीत गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी ठेवून थोडा थोडा नायलॉन साबुदाणा जो भाजलेला होता तो ह्यामध्ये टाकून लो टू मीडियम आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम सुरुवातीला मोठी ठेवून नंतर आपल्याला मीडियम ठेवून हा नायलॉन साबुदाणा छान तळून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता 3 ते 4 फट हा छान नायलॉन साबुदाणा तळलेला आहे. पण एक नायलॉन चिवडा तळताना एक काळजी घ्या, बऱ्याच वेळा हा नायलॉन साबुदाणा उडला जातो तेल त्यातील, तर सांभाळून हा नायलॉन चिवडा तुम्ही तळा, नाहीतर भाजेल. तर इथे वाळवणीचा बटाट्याचा केस होता तोही छान मी तळून घेत आहे. ऑप्शनल आहे, ह्याची रेसिपी आपल्या चॅनल आधीच अपलोड झालेली आहे, त्याची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की एकदा चेक करा. तर इथे सुक्या खोबऱ्याचे कापी घेतलेले आहे, तेही छान सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. सुक्या खोबऱ्यानेही ह्या चिवड्याला अतिशय छान खमंग अशी एक चव लागते. नक्की एकदा मी जसा चिवडा बनवला आहे तसा करून पहा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तर इथे शेंगदाणे हे छान कुरकुरीत खमंग असे भाजून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे भाजत आल्यानंतर ह्यामध्ये कढीपत्ताही टाकून तोही छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. जर उपवासाला तुमच्याकडे कढीपत्ता चालत असेल तरच वापरा, नाही वापरला तरी चालेल. आणि लास्टला हिरव्या मिरचीचे तुकडे घेतले आहेत तर तेही छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणे.
तर छान एक खमंगपणा ह्या हिरव्या मिरचीने येईल. तर सर्व साहित्य तळून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते, बाऊलमध्ये अजिबात तेल सांडलेले नाहीत किंवा एक्स्ट्राचे निघाले नाहीत चाळणीतून. तर अशा प्रकारे नक्की एकदा नायलॉन साबुदाणा तळण्यापूर्वी छान तुम्ही भाजून घ्या आणि अशा प्रकारे तुम्ही चिवडा करून पहा, अजिबात तेलकट बनत नाही. तर जे तळलेले साहित्य होते ते बाऊलमध्ये अर्धे टाकलेले आहे आणि इथे मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तर इथे मी अर्धे अर्धे मीठ व पिठी साखर टाकून पुन्हा राहिलेला चिवडा तळलेला होता तो टाकून पुन्हा उरलेले मीठ टाकून घ्यायचे आहे आणि पिठी साखर. अशा प्रकारे तुम्ही अर्ध्या अर्ध्या साहित्याच्या वर पिठी साखर व मीठ टाकले तर पूर्णपणे आपल्या चिवड्याला हे लागले जाते. तर अशा प्रकारे कवर करून हा चिवडा आपल्याला वर खाली मागे पुढे करून टॉस करायचा आहे, जेणेकरून पिठी साखर व मीठ एकसारखी चिवड्याला लागली जाईल. तर हा खमंग असा नायलॉन साबुदाण्याचा चिवडा तयार आहे. तर ते पाहू शकता नायलॉन साबुदाणा अतिशय गुबगुबीत 3 ते 4 पट फुललेला आहे. ही माझी नायलॉन साबुदाणा बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. नक्की अशा प्रकारे तुम्ही चिवडा करून पहा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.